नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, bulls eye academy मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये अंक आपण अंगणवाडी मुख्यसेविकेला उपयोगी ठरणारे तांत्रिक घटकावरील काही व्हेरी I am P मुद्दे आपण अभ्यासणार आहोत, जे एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. तर बघा, कुपोषण. कुपोषण म्हणजे शरीराला आवश्यक असणाऱ्या पोषक घटकाची कमतरता असणे म्हणजेच कुपोषण होय. कुपोषण ही विशेषतः एक ते पाच वर्ष वयोगटातील मुले, गर्भवती स्त्रिया आणि स्तनदा माता या गटामध्ये जास्त प्रमाणात, कमी प्रमाणात सर्वच वयोगटामध्ये म्हणजे जास्त प्रमाणामध्ये आढळत. कोणता कोणामध्ये एक ते पाच वर्ष वयोगटातील मुले, गर्भवती महिला आणि स्तनदा माता यामध्ये कुपोषणाचे प्रमाण जास्त आढळते आणि कमी प्रमाणात सर्वच वयोगटामध्ये आढळत असते. तर पुढील घटकाच्या अभावामुळे देखील कुपोषणाची समस्या निर्माण होत असते. तर कोणते घटक? तर पोषण घटकाच्या कमतरतेमुळे, जीवनसत्वाच्या अभावामुळे, उपासमारीमुळे सुद्धा कुपोषण होत असते. आणि ही म्हणजे आपण हे सगळे मुद्दे कुठून रिवाईज करत आहोत, तर विजयपथ पब्लिकेशनची अंगणवाडी मुख्यसेविका डायरी आहे, त्यामधून आपण हे रिवाईज करत आहोत. भारतामध्ये खालील बाबीमुळे उपो कुपोषण समस्या आहे. त्यामध्ये कोणतं तर दारिद्र्य म्हणजे गरिबी, अंधश्रद्धा, अज्ञान आणि लिंगभेद या कारणामुळे कुपोषणाच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. तर बघा, कुपोषणाचे परिणाम काय होतात? तर शारीरिक वाढ खुंटत असते, क्रियाशीलता व आरोग्याचा दर्जा खालावत असतो. पोषण घटकाच्या कमतरतेने होणारे रोग कोणते आहेत? रक्तक्षय, त्वचेचे संसर्ग, रात आंधळेपणा, कॅ कॅशिओ कॅशिऑकर आणि आणि मॅर्म मॅर्शमस हे आजार दिलेले आहेत, ते होऊ शकतात की काय, तर पोषण घटकाच्या कमतरतेमुळे. तर सामाजिक व भावनिक समायोजनावर नकारात्मक परिणाम होतो. त्यानंतर संसर्ग जन संसर्ग जंतुसंसर्ग, आजार व नैराश्य येण्याची शक्यता असते. हे आप म्हणजे कसं कधी नैराश्य वगैरे होत असते तर ते कुपोषणामुळे सुद्धा होत असते की आपल्या शरीरामध्ये काही ग घट ग म्हणजे काही विटॅमिन्सची कमतरता असते, त्यामुळे सुद्धा नैराश्य येऊ शकते. त्यामुळे पोषण पोषण व्यवस्थित करायला पाहिजे. त्यानंतरचा बघा मुद्दा, शरीराचे तापमान नियंत्रण ठेवण्यात सुद्धा अडचणी येतात. जर कुपोषण असेल तर तापमान व्यवस्थित राहत नाही. तीन नोव्हेंबर दोन हजार सतराच्या जागतिक पोषण अहवालानुसार भारत कुपोषण या गंभीर समस्येला सामोरे जात आहे. जागतिक पोषण अहवाल तयार क म्हणजे आला होता किंवा तीन नोव्हेंबर दोन हजार सतरा, त्यानुसार जाग भारत हा कुपोषणाच्या गंभीर समस्येला समस्येला सामोरे जात आहे.
तर बघा, कुपोषणामुळे होणारे रोग कोणते आहेत? तर ह्या चार्टमध्ये देण्यात आलेले जे पा मुद्दे आहेत ते महत्त्वपूर्ण आहेत. दोन रोगाचं नाव दिलेलं आहे कुपोषणामुळे होणारे रोग. तर त्यामध्ये पहिला आहे कॉर्शी ऑर्कर आणि दुसरं आहे मरॅम मरॅम्स म्हणून दिलेलं आहे, मरॅम्स. तर कॉर्शी ऑर कॉर्शी ऑर्कर हा प्रथिनांच्या दीर्घकालीन कमतरतेने होणारा आजार आहे. तर याचं लक्षणे काय आहेत? तर अंगावर सूज येणे, पंजा, हात, पाऊल, घोटा व पाय या या अंगावर सूज येत असते. पंजा, हात, पाऊल, घोटा व पायावर सूज येत असते. शरीरातील ऊतीमध्ये पाणी साठून राहणे, मूत्रपिंडाची अल्पतम कार्यक्षमता असते, यकृतात वाढ, त्वचा व केसांचा रंग जातो, पोट फुगते, या ह्या रोगामध्ये होत असते. कॉर्शी ऑर्कर कॉर्शी ऑर्कर असं आजाराचं नाव आहे. त्यानंतर आहे मरॅम्स मरॅम्स म्हणून आजार आहे. प्रथिने आणि उष्मांकाच्या कमतरतेमुळे मरॅम्स होतो. आहारात सातत्याने प्रथिन व उष्मांकाची कमतरता झाल्यास हा आजार होत असते. लक्षणे काय आहे? तर दीर्घकालीन हगवण, श्वासनसंस्थेला संसर्ग होतो, बौद्धिक अक्षमता निर्माण होते आणि स्नायूचा नाश होतो, खुटलेली खुंटलेली वाढ होत असते. खुंटलेली वाढ होत असते म्हणजे योग्य प्रमाणामध्ये वाढ होत नसते शरीराची. तर हे विशेषतः एक ते पाच वर्ष वयोगटातील त्या मुलांमध्ये आढळून येते. तर बघा, पोषण पद्ध ओळखण्याची पद्धत काय आहे? तर शारीरिक मोजमापे दिलेली आहेत. जन्मापासून ते सहा वर्षाचे पर्यंतचे लहान मुलांचे दर महिन्यात वजन मोजणे हा बालकातील बालकातील कुपोषण ओळखण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे. पूर्वी कुपोषणाचे श्रेणीनुसार वर्गीकरण करण्यात येत होते. सध्या जागतिक आरोग्य संघटनेच्या निर्देशानुसार कुपोषणाच्या वर्गीकरणाकरता स्टँडर्ड डेव्हिएशन वर्गीकरणाचा वापर करण्यात येतो. तर बघा, ते कोणतं आहे? तर बालकांच्या वयानुसार वजन स्टँडर्ड डेव्हिएशन म्हणजे एस डी. तर कोणत्या वयोगटात मोडतात आणि ही बालके वृद्धिपत्रकावरील कोणत्या पट्ट्यात येतात ते दिलेलं आहे. तर बालकांचे वयानुसार वजन दोन एच डी ते थ्री एच डीच्या मध्ये असेल तर ते कोणत्या वयोगटात मोडतात? तर मॉडरेट अंडर वेट्स म्हणजे U U M U W म्हणजेच मध्यम कमी वजन असे म्हणता येईल आणि हे पिवळ्या पट्ट्यामध्ये मोजतात. हे त्यांचे मोजण्याची पद्धत आहे. अंगणवाडी म अंगणवाडी सेविकांना वगैरे ह्या गोष्टी माहीत असतील. बालकांचे वयानुसार वजन थ्री एच थ्री एच डीपेक्षा कमी असेल, बालकांचे वयानुसार वजन थ्री एच डीपेक्षा जर कमी असेल तर ते कोणत्या गटात मोस मोडतात? तर शेवर सेवर अंडर वेट्स म्हणजेच तीव्र कमी वजनाची म्हणता येईल आणि ते लाल पट्ट्यामध्ये मो मो मोडतात. त्यानंतर बालकांचे उंचीनुसार वजन वजन.
उंचीनुसार या पद्धती बालकांचे लुकडे लुकडेपणाकरिता वर्गीकरण करण्यात येते. M A MOM MOM M A M MOM म्हणजे मॉडरेट मॉ मॉडरेट अक्यूट मॉ म मॉलन्यूट मॉल मॉलन्यूट्रिशन म्हणजेच बालकांच्या उंचीनुसार वजन एस टू एच डी ते थ्री एच डीच्या मध्ये असेल तर त्याला पिवळ्या पट्ट्यात ठेवतात. आणि श्याम म्हणजे सेवर सेवर ॲक्यूट मालन्यूट्रिशन म्हणजेच बालकांच्या उंचीनुसार वजन थ्री एच डीपेक्षा कमी असेल तर ते श्याममध्ये येतात. मॉम आणि माम आणि श्याम हे याच्यावर सुद्धा डिटेल माहिती दिली आहे, बघूया आपण नंतर. बालकांची उंची किंवा लांबी व वजनानुसार लुकडेपणाकरता वर्गीकरण डाव्या डाव्या दंडाचा घेर मोजून वर्गीकरण केले आहे. तर बघा, गंभीर पोषणपेक्षा गंभीर कुपोषणपेक्षा कमी डाव्या दंडाचा घेर किती असेल, अकरा पॉईंट पाच सेमी असेल तर तो लाल पट्ट्यात मोडतो आणि त्याच्या त्याचा प्रकार कोणता होईल, गंभीर कुपोषणापेक्षा कमी. मध्यम कुपोषण दरम्यान अकरा पॉईंट पाच ते बारा पॉईंट पाच सेमी डाव्या दंडाचा घेर असेल तर पिवळ्या रंगाच्या पट्ट्यामध्ये मोडतो आणि ते मध्यम कुपोषणादरम्यान येतात. सर्वसाधारण स्थिती डाव्या दंड डा डाव्या दंडाचा घेर बारा पॉईंट पाच सेमीपेक्षा वर असेल, बारा पॉईंट पाच सेमीपेक्षा वर जर डाव्या दंडाचा घेर असेल तर ते सर्वसाधारण स्थितीत येतात आणि त्यांचा पट्टा आहे हिरवा रंग म्हणजे नॉर्मल व्यवस्थित आहे हा, म्हणजे बारा पॉईंट पाचपेक्षा क पा पेक्षा वर असेल तर ते कुपोषणाच्या स्थितीत येत नाही, ते कुपोषणाच्या वर आहेत म्हणजे व्यवस्थित आहेत असं त्याचा अर्थ होईल. कुपोषित बालका उपचाराकरिता महाराष्ट्रात त्रिस्त त्रिस्तरीय पद्धत वापरली जाते. तर नंतर आपण बघणार आहोत. तर त्याआधी आपण साम म्हणजे काय, एस ए एम साम बालके उपचार कोठे होतो, तर तीव्र वैद्यकीय समस्या असलेल्या साम बालकांना एन आर सी पोषण पुनर्वसन केंद्रात उपचार केले जाते. चौदा दिवस उपचार दिले जात असते. मग आजारी व सौम्य वैद्यकीय समस्या असलेल्या साम बालकांना सी टी सी बाल उपचार केंद्रात उपचार दिले जाते आणि एकवीस दिवसापर्यंत उपचार दिले जात असते. त्यानंतर ज्या बालकामध्ये वैद्यकीय समस्या नसतात अशा सॉम किंवा माम बालकांना V C D C V C D C म्हणजे ग्राम बाल विकास केंद्रात व्यवस्थान व्यवस्थापन करता येते. तर आपण बघूया ग्राम बाल विकास केंद्र काय आहे. बाल बाल ग्राम बाल विकास केंद्र, village child development centre, V C D C म्हणजेच व्हिलेज चाइल्ड डेव्हलपमेंट केंद्र सेंटर. त्यानंतर प्रमुख उद्देश काय आहे? बालग्राम ग्राम बाल विकास केंद्र हा महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवायचं. बा ग्राम बाल विकास केंद्र प्रमुख उद्देश सहा वर्षाखाली साम व माम बालकांचे प्रमाण क प्रमाण करून कुपोषणामुळे होणारे बालमृत्यू कमी करण्यासाठी गाव पातळीवर तीस दिवसाच्या कालावधीत वैद्यकीय अधिकाऱ्याच्या निरीक्षणाखाली आणि एकात्मिक बालविकास सेवा योजनेमार्फत आहार व आरोग्य सेवा देऊन प्रशिक्षणाद्वारे मातांचे बालसंगोपनासाठी सक्षमीकरण करणे हे ग्राम बाल विकास केंद्राचे प्रमुख उद्दिष्टे आहे. वैद्यकीय समस्या नसलेल्या खालील बालकांना ग्राम बाल विकास केंद्रात भरती करण्यात येते. वैद्यकीय समस्या नसलेल्या खालील बालकांना ग्राम बाल विकास केंद्रात भरती करण्यात येते. जसं गंभीर तीव्र कुपोषित बालके, त्याला सॉम म्हटलं जातं. पण वैद्यकीय समस्या नसलेली म्हणजेच आजारी नसलेली साम बालके ग्राम बालविकास केंद्रामध्ये भरती करण्यात येते. सहा ते साठ महिन्याची साम बालके, महिन्या म्हणजे सहा ते साठ महिन्याची साम बालके. डब्ल्यू एच ओच्या दोन हजार पाचच्या मानांकाप्रमाणे बालकांचे उंचीनुसार वजन थ्री स्टँडर्ड डेव्हिएशनपेक्षा कमी आहे. बाळाचा दंडघेर अकरा पॉईंट पाच पाहिजे या ठिकाणी, नाही मिलीमीटर, बरोबर एकशे पंधरा आहे, मिलीमीटर आहे ना, त्यामुळे दंडघेर एकशे पंधरा मिलीमीटर किंवा त्यापेक्षा कमी आहे. दोन्ही पायावर सूज आहे. सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील सर्व मध्यम तीव्र कुपोषित बालके म्हणजे साम बालके आणि तीन वर्ष ते सहा वर्ष वयोगटातील सर्व सर्व मध्यम तीव्र कुपोषित बालके माम बालके. सहा महिन्याखालील साम बालकांना आणि सहा महिने ते सहा महिन्याखालील साम बालकांना आणि सहा महिने ते सात वर्ष वयोगटातील गर्भर व गर्भ गंभीर व दुर्धर आजारी श्याम साम बालकांना ग्राम बाल विकास केंद्रात उपचार देऊ नये. त्यांना सी टी सी म्हणजे चिल्ड ट्रीटमेंट कॅम्पमध्ये भरती करावे असं ह्या बालग्राम विकास केंद्रामार्फत आपण माहिती बघितली. त्यानंतरच्या दुसरं आहे बाल उपचार शिबिर, म्हणजे जे बालक ग्राम बाल विकास केंद्रामध्ये बसत नाही, कुपोषणाचे प्रमाण जास्त आहे, त्या बालकांना बाल उपचार शिबिरामध्ये शिबिरामध्ये पाठवले जाते किंवा ही त्यांच्यासाठी सुविधा आहे. सी टी सी म्हणजे चिल्ड ट्रीटमेंट कॅम्प. कुणावर उपचार केले जातात? प आज आजारी व सौम्य वैद्यकीय समस्या असलेल्या बालकांना, आजारी श्याम बालकांना प्राथमिक आरोग्य केंद्र व ग्रामीण रुग्णालय स्तरातील बाल उपचार शिबिरात दाप दाखल करण्यात येते.
कुपोषित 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 सॅम व मॉम बालकापैकी अंदाजे दहा टक्के बालकामध्ये गंभीर व अतिगंभीर स्वरूपाचे आजार दिसून येतात. या कुपोषित बालकांना तातडीचे उपचार अतिशय आवश्यक असतात. एकवीस दिवसाचे उपचार दिले जाते. या शिबिरामध्ये मातासुद्धा बालकासोबत राहत असतात. माताच्या मातांचा म्हणजे त्यांच्या आईंचा सक्रिय सहभाग असतो. या काळामध्ये मातांना आहार व आरोग्य शिक्षणाच्या विविध बाबीबाबत समुपदेशन करण्यात येत असते. त्यानंतर आहे N R C nutrition nutrition rehab rehabilitation centre, पोषण पुनर्वसन केंद्र केंद्र म्हणजेच काय पोषण पुनर्वसन केंद्र. विशेषतः वैद्यकीय गुंतागुंत असलेल्या तसेच बाल उपचार शिबिरात उपचार होऊ न शकणाऱ्या साम बालकांना पोषण पुनर्वसन केंद्रात साधारणतः चौदा दिवसाकरिता भरती करण्यात येते. या केंद्रामध्ये बालरोग तज्ज्ञ, वैद्यकीय अधिकारी, आहार तज्ज्ञ तसेच परिचारिका यां परिचारिका यांच्या सेवा उपलब्ध असतात. आहार देण्याची पद्धत बाल उपचार शिबिराप्रमाणेच असते. कुपोषित बालकांच्या मातासुद्धा बालकासोबत राहतात. बालकांच्या देखभालीमध्ये काय माता मातांचा सक्रिय सहभाग घेतला जात असतो. त्यामध्ये केंद्रामध्ये सुट्टी दिल्यान केंद्रातून केंद्रातून सुट्टी दिल्यानंतर म्हणजे पोषण पुनर्वसन केंद्रातून सुट्टी दिल्यानंतर पंधरा दिवसाच्या अंतराने लागोपाठ चार चार वेळा बालकांना केंद्रामध्ये आणून आरोग्य तपासणी व आवश्यकतेनुसार उपचार करण्यात येत असतात. हे महत्त्वपूर्ण तिन्ही मुद्दे खूप महत्त्वपूर्ण आहेत. तसं या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली सगळीच माहिती महत्त्वपूर्ण आहे, व्यवस्थित लक्षात ठेवायची. त्यानंतरचा मुद्दा आहे केंद्रीय जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तर. एकोणीसशे एकोणसत्तर थोडं कमी दिसत असेल तर आवाजावर लक्ष द्या, कारण कसं बाहेरून सूर्यप्रकाश येत आहे, आतमध्ये बल्ब सुरू आहे, त्यामुळे थोडं माझी सावली मला मलाच येत आहे. तर एक एप्रिल एकोणीसशे एकोणसत्तरचा आहे केंद्रीय जन्मनोंदणी अधिनियम. तर महाराष्ट्र जन्मनोंदणी अधिनियम दोन हजार. तर केंद्रीय जन्मनोंदणी कायदा एकोणीसशे एकोणसत्तर कलम तीसद्वारे प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाची मान्यता घेऊन महाराष्ट्र जन्मनोंदणी जन्म मृत्यू नोंदणी नियम एकोणीसशे शहात्तर तयार केला. आणि नंतर महा त्यानंतर काय झालं की महाराष्ट्र जन्मनोंदणी अधिनियम एकोणीसशे शहात्तर रद्द करून महाराष्ट्र जन्मनोंदणी अधिनियम नोंदणी नियम दोन हजार तयार करण्यात आला.
कालमर्यादा नि नियम पाचद्वारे ग्रामीण अथवा शहरी भागात जिवंत जन्म व मृत्यू व उपजत मृत्यूची नोंद संबंधित ह्या गोष्टी असतात. त्यामध्ये एकवीस दिवसाच्या आत संबंधित जन्ममृत्यू निबंधकांना लेखी तोंडी देणे बंधनकारक असते. ग्रामीण भागामध्ये जन्ममृत्यू निबंधक म्हणून काम कोण करत असतो तर ग्रामसेवक करत असतो. महत्त्वाचं आहे हे आपण विजयपथ पब्लिकेशनच्या पुस्तकातून हे आपण रिव्हिजन करत आहोत. तो दुसरा मुद्दा आपण पुढचं बघूया. सार्वजनिक आरोग्य व आरोग्य प्रणाली. सर्वसमावेशक आरोग्यसेवा पुरवण्यासाठी राज्यात त्रिस्तरीय आरोग्यविषयक पायाभूत सुविधा आहे. त्यामध्ये कोणतं? प्राथमिक स्तर, द्वितीय स्तर आणि तृतीय स्तर. तर बघा कोणत्या कोणत्या को म्हणजे दवाखान्यांचा समावेश होतो. आरोग्य स्तर तर आणि समाविष्ट असलेल्या संस्था किंवा दवाखाने. तर प्राथमिक स्तरामध्ये कोणाचा समावेश असतो? उपकेंद्रे, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि सामूहिक आरोग्य केंद्रांचा समावेश होतो. द्वितीय द्वितीय स्तरामध्ये उपजिल्हा रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालयाचा समावेश होतो. तर तृतीय स्तरामध्ये वैद्यकीय महाविद्यालयाशी संलग्न असलेली सुसज्ज रुग्णालय व सुपर स्पेशालिस्ट रुग्णालयाचा समावेश होत असते. तर प्राथमिक सेवा समावेश उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, समुदाय आरोग्य केंद्र यामध्ये देण्यात येणाऱ्या प्राथमिक सेवा कोणत्या आहेत? तर प्राथमिक सेवा कोणत्या आहेत? आरोग्य शिक्षण, मातृत्व बाल आरोग्य सेवा, लसीकरण, मानसिक आरोग्य प्रोत्साहन, योग्य पोषण व पेयजल पुरवठा आणि मूलभूत स्वच्छतेचे प्रोत्साहन या सेवा दिल्या जात असतात. उपकेंद्र उपकेंद्र हे समाज समाज आणि प्राथमिक आरोग्य सेवा यामध्ये पहिले संपर्क केंद्र आहे. गाव स्तरावर सेवा देणारी महाराष्ट्र सरकारची प्रथम सेवा संस्था व सर्वात खालच्या स्तरावरील आरोग्य संस्था उपकेंद्र म्हणजे आरोग्य गाव स्तरावर सेवा देणारी महाराष्ट्र सरकारची प्रथम सेवा संस्था व सर्वात खालच्या स्तरावरील आरोग्य संस्था आहे. कोणती? तर प्राथमिक स्तरामधील प्रा प्राथमिक स्तरावरील जे उपकेंद्र आहे ते. तर उपकेंद्र बघा, उपकेंद्र ही समाज आणि प्राथमिक आरोग्य सेवा यामध्ये पहिले संपर्क केंद्र आहे, आपण वाचलं आहे. उपकेंद्र स्तरावर आरोग्य सुविधा देण्याबाबत देण्याबरोबरच माता व बाल आरोग्य निगा, कुटुंब कल्याण, पोषण, लसीकरण, अतिसार आणि संसर्ग आजार नियंत्रण याबाबत समुपदेशन केले जाते. शासकीय निकषानुसार लोकसंख्येनुसार स्थापना म्हणजे किती लोकसंख्येसाठी उपक्रम किती असणार ते दिलेले आहे. तर की बघा, लोकसंख्या निकष आदिवासी क्षेत्रासाठी डोंगराळ व वाळवंटी प्रदेश असेल. कोणता? आदिवासी क्षेत्रासाठी डोंगराळ वाळवंटी प्रदेशासाठी उपकेंद्र कसं किंवा प्राथमिक केंद्र किंवा इतर ह्या. तर बघा, तीन हजार लोकसंख्येसाठी एक उपकेंद्र आहे. कोणासाठी? आदिवासी क्षेत्रासाठी आहे. आदिवासी डोंगराळ व वाळवंटी प्रदेश असणाऱ्या तीन तीन हजार लोकसंख्येसाठी एक उपकेंद्र आहे. तर लोकसंख्या निकष बिगर आदिवासी म्हणजे आदिवासीची संख्या कमी असणाऱ्या क्षेत्रामध्ये पाच हजार लोकसंख्येसाठी एक उपकेंद्र आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र आदिवासी क्षेत्रासाठी वीस हजार लोकसंख्येसाठी एक प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. तर बिन बिगर आदिवासी म्हणजे बिगर आदिवासी लोकसंख्या म्हणजे तीस हजार लोकसंख्येसाठी एक प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. लक्षपूर्ण ऐका, बिगर आदिवासी तीस हजार लोकसंख्येसाठी एक प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. त्यानंतर समुदाय आरोग्य केंद्र किंवा सामूहिक आरोग्य केंद्र, तर आदिवासी क्षेत्र असेल आदिवासी क्षेत्र असेल जसं जर गोंदिया, भंडारा किंवा गडचिरोली जिल्ह्याचा विचार केला तर ते आदिवासी क्षेत्र आहे, तर तशा भागाकडे तर ऐंशी हजार लोकसंख्येमागे एक समाज आरोग्य केंद्र असेल लोकसंख्या आणि बिगर आदिवासी क्षेत्र असेल तर एक लाख वीस हजार लोकसंख्येसाठी एक समाज आरोग्य केंद्र असेल. तर त्यानंतरचा आपण उपकेंद्र बघितलं होतं, तर आता त्यानंतर आपण प्राथमिक आरोग्य केंद्र बघूया. ग्रामीण भागातील लोकांना प्रत्यक्षपणे आरोग्य सुविधा पुरवणे, उपकेंद्रांनी पाठवलेल्या लोकांना आरोग्य सेवा देणे. एक प्राथमिक आरोग्य केंद्र सहा उपकेंद्रासाठी रेफरल युनिट म्हणून काम करत असते. थोडक्यात एक प्राथमिक आरोग्य केंद्र केंद्रामध्ये सहा उपकेंद्रांचा समावेश होतो. त्यामध्ये खाटा किती असतात? सहा, चार ते सहा तपासणी खाटा असतात. सुरुवात एकोणीसशे बावन्नला झाली, म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्राची सुरुवात एकोणीसशे बावन्नला झाली. प्राथमिक आरोग्य केंद्रात रोग्याचे उपचार होणे शक्य नसल्यास त्यांना द्वितीय व तृतीय स्तरावरील दवाखान्याकडे संदर्भित केले जाते. प्राथमिक आरोग्य केंद्र हे ग्रामीण आरोग्य सेवांची कोनशिला आहे. त्यानंतरचा तिसरा मुद्दा समुदाय आरोग्य केंद्र, म्हणजे पहिले उपकेंद्र येते, त्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र, नंतर येते समुदाय आरोग्य केंद्र. तर बघा, प्रत्येक चार प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी एक समुदाय आरोग्य केंद्र स्थापन केले जाते. एक समुदाय किंवा सामूहिक आरोग्य केंद्र चार प्राथमिक आरोग्य केंद्र येत असते. एक सामूहिक आरोग्य केंद्राकडे चार प्राथमिक आरोग्य केंद्र येत असतात आणि त्यामध्ये खाटा म्हणजेच बेडची संख्या तीस असते त्या ठिकाणी. सेवा प्राथमिक आरोग्य केंद्रांनी पाठवलेले रुग्ण त्यांना औषधी, शस्त्रक्रिया, प्रसूती प्रसूती स्त्रीरोग, बालरोग ह्या गोष्टी सगळ्या हाताळल्या जात असतात समुदाय आरोग्य केंद्रामध्ये. त्यानंतरचा महत्त्वपूर्ण मुद्दा आहे, महत्त्वाचाच आहे, कांगारू मदत केअर. कांगारू मदत केअर म्हणजे काय? तर यामध्ये जन्मतः कमी वजन असलेल्या बालकांना साधारणतः तीन ते दहा दिवसापर्यंत मातेच्या संपर्कात ठेवण्यात येते. त्यामुळे माता व बालक दोघांनाही ऊब मिळते. तसेच वारंवार स्तनपान करूनही या बालकांना संरक्षण दिले जाते. यालाच इंग्रजीमध्ये स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट असे म्हणतात. कांगारू मदत केअर प्रामुख्याने ज्या बालकाचे जन्मतः वजन टू पॉईंट फाईव्ह म्हणजे अडीच किलोपेक्षा कमी वजनाचे किंवा नऊ महिन्यापूर्वी जन्म झालेल्या नवजात अर्भकांचा उपचार दिला जातो. कांगारू मदत केअरची पद्धत. या पद्धतीमध्ये बाळाला एका विशिष्ट प्रकारच्या पिशवीत बाळाचे शरीर दोन स्तरामध्ये दोन स्तरामध्ये येईल व पाय पिशवीतून दोन्ही बाजूला ठेवता येईल अशा पद्धतीने ठेवले जाते. जे का कांगारू मदत केअर जे पिशवी असते त्यामध्ये. कांगारू मदत केअरचे फायदे दिलेले आहे. बाळाशी भावनिक नाते वाढते, बिना खर्चाची आहे. आईच्या संगोपनाविषयी आत्मविश्वास वाढतो, आईच्या संगोपनाविषयी आत्मविश्वास वाढतो, प्रतिकारशक्ती वाढणे वाढते व झोप चांगली लागते, दूध देण्याचे प्रमाण वाढते व स्तनपान अधिक प्रभावीपणे होते. नामकरण. कांगारू या प्राण्यावरून या पद्धतीचं नाव झालेलं आहे कांगारू मदत केअर. कारण कसं आपण कांगारू बघितलं तर क ते म्हणजे कसं आपल्या पि पिल्लूंना असं पोटाशी घेऊन असताना आपल्याला दिसतो. आपण चित्रांमध्ये वगैरेच बघितलं आहे, रिअलमध्ये कांगारू नाही आला बघण्यात माझ्या. तर बघा, तर कांगारू मदत केअर ही संकल्पना कशी विकसित झाली ते दिलेले आहे. मार्शुपियल केअर, अपुऱ्या वाढीसह जन्माला आलेली पिल्ले मादीच्या बेबीसी असलेल्या पिशवीमध्ये आणि योग्य पोषणासाठी स्तनाच्या जवळ बा बाळगणारी प्रजाती, या पद्धतीवरून ही कांगारू मदत केअर ही संज्ञा अस्तित्वात आलेली आहे. तर जे महत्त्वपूर्ण बाबी होत्या ते बघितल्या. जसा हा हा जो सांगितलं, हा जो मुद्दा आहे एवढा कांगारू मदत केअर ही संकल्पना कशी विकसित झाली, तर हा तेवढा महत्त्वपूर्ण नाही आहे, पण आपल्याला लक्षात असायला हवं म्हणून, म्हणजे माहिती असायला हवी म्हणून मी वाचून टाकली. तर हा व्हिडिओ असा महत्त्वपूर्ण आहे. यावरील वन लाईनर प्रश्न आपलं आधीच्या एका व्हिडिओमध्ये झालेला आहे, त्यामुळे मी ते पुन्हा वाचत नाही. आणि हे ज्या अवशेषांगे म्हणून दिलेलं आहे, तर हा मुद्दा तेवढं काही महत्त्वाचं नाही आहे, त्यामुळे मी ते नाही रीड करत. कारण पुस्तकांमध्ये कसं आपल्या एक्झामला उपयोगी असेल असे सगळी हंड्रेड पर्सेंट माहिती दिलेली नसते, जास्तीची माहितीसुद्धा दिलेली असते. तर जे आपल्याला आवश्यक आहे तेच आपण या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. जर तुम्ही या ठिकाणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईकसुद्धा करून घ्या. तुमचे काही प्रश्न असले तर ते सुद्धा कमेंटमध्ये मांडत चला. मी मला जर त्याचं उत्तर आलं तर मी ते उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.